तर congress प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी Fadnavis आंवर हल्लाबोल केलाय. मुख्यमंत्री Fadnavis आंना पंतप्रधानपदाची स्वप्न पडतायत असं वक्तव्य सपकाळ यांनी केलंय. मोदींकडे जसे दोन शेठ आहेत, तसेच Fadnavis आंकडून मोहित Kamboj ला ताकद देण्यात येते. दिल्लीश्वरांच्या आदेशानं mumbai Adani च्या घशात टाकल्यानंतर Fadnavis आंकडून उर्वरित mumbai Kamboj च्या घशात घालण्याची प्रक्रिया सुरू असल्याचा गंभीर आरोप देखील सपकाळ यांनी केला.
तालुका अध्यक्ष बदलतोय.
devendra fadnavis आंना तशी स्वप्न पडतात याचं पहिलं कारण सांगतो. नरेंद्र मोदींजवळ जसे दोन राष्ट्रीय सेठ आहेत, तसंच आता devendra fadnavis जे आहेत हे Kamboj का मुंबोज काहीतरी जो माणूस आहे त्याला इतका गलेलठ्ठा आता करतात आहे की आता देशाच्या पंतप्रधानाकरता जेवढा मसाला लागेल तेवढा जमा करण्याची जबाबदारी त्यांना दिलेली आहे.
दरम्यान राज्याचे महसूल मंत्री chandrashekhar bawankule आणि माध्यम प्रमुख navnath ban यांनी Harshvardhan Sapkal यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. सपकाळांनी आपली उंची बघावी अशी टीका Bawankuleंनी केली आहे. तर सपकाळांना कोणीही विचारत नाही असं navnath ban यांनी म्हटलंय.
devendra fadnavis यांना स्वप्न पडत आहे पंतप्रधान पदाचे, कसं बघताय?
Harshvardhan सपकाळांनी मोदीजीबद्दल बोलताना स्वतःची उंची तपासून घेतली पाहिजे.
काँग्रेसची महाराष्ट्रातील अवस्था काय आहे? मुख्यमंत्री पदाची स्वप्न काँग्रेसमध्ये कोण कोण बघत होतं आणि त्यांच्या स्वप्नावर पाणी टाकण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेनं केलेले आहे. काँग्रेसमध्ये तुम्हाला कोणी विचारत नाही, त्यामुळं प्रसिद्धीसाठी यांच्यावर टीका करू नका.
तर.